नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला, कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? मी पण बरी आहे. आणि मी आले निगडीला माझ्या मुलीकडं मोठ्या. तर मला करमत नव्हतं, तिचा काही फोनवर आवाज जरा इमोशनल ऐकून मला पण करमलं नाही. आणि मी उठले आणि घरी कुणालाही न सांगता मी निघून आले इकडं माझ्या पोरीकडं. म्हणलं चला तेवढंच तिला पण बरं वाटेल आणि आपला पण लेकरा बाळामध्ये टाईम चांगला जाईल. मला बी भरपूर टेन्शन आले. काही जिंदगी खरी नसती बाईची नवऱ्या वाचून, कसा बी असला तरी मला नवरा हाय म्हणलेलं लय वेगळं, आता नाही ती लय वेगळं. म्हणजे भले नवऱ्याचं काहीच सुख नव्हतं, पण नवरा जी हाय म्हणलेली गोष्ट होती ती लय वेगळी होती. त्याच्यामुळं मी आले इकडं आणि मी म्हणते गाणं कसं वाटतंय ते नक्की सांगा. लाभलेले ऐश्वर्य माती मोल आहे, जगण्याचा अर्थ मात्र खोल आहे. व्यर्थ जरी झिजलो आजवरी चंदन, मरणाचा क्षण माझा, मरणाचा क्षण माझा अनमोल आहे. आला जन्मी योग यावा, हो आला जन्मी योग यावा, एक शब्द खरा व्हावा. आला जन्मी योग यावा, एक शब्द खरा व्हावा. माझं मरण येण्याआधी मला येडा माई दावा, माझं मरण येण्याआधी मला येडा माई दावा. व्यापातापात आयुष्य घटल, भरमाचं धन मोह माया लुटल. जीवनाची समसम कधी हो मिटल, येडूला पाहता पांग जन्माचा फिटल. नाही कोणी जीवा भावा, हो नाही कोणी जीवा भावा, आई करते तुझा धावा. नाही कोणी जीवा भावा, आई करते तुझा धावा. माझं मरण येण्याआधी मला येडा माई दावा, माझं मरण येण्याआधी मला येडा माई दावा. कोरलया काळजात आई तुझं नाव, कशी बशी नाव माझी किनाऱ्याला लाव. जीवनाच्या अंती एक प्रायचित्त व्हावं, येडा माई तू ग मला पदरात माझ्या एक एक धावा, हो माझ्या एक एक धावा, तिथं संजीवनी लावा. माझ्या एक एक धावा, तिथं संजीवनी लावा. माझं मरण येण्याआधी मला येडा माई दावा. माझं मरण येण्याआधी मला येडा माई दावा. उभ्या आयुष्यात मार्ग भक्ती कळवळावा, शेवटी आत्मा हा मोक्षाला मिळावा. साऱ्या दुनियेला माझा शेवट कळावा. नाव तुझं घेता घेता देह हा जळावा. घडावी हीच सेवा, हो घडावी हीच सेवा, तिथं चंदनाच गावा. माझं मरण येण्याआधी मला येडा माई दावा. माझं मरण येण्याआधी मला येडा माई दावा. माझं मरण येण्याआधी मला येडा माई दावा. तर माझं थोडंसं असं दुःख आलं तर माझ्या मनात, त्याच्यामुळं आवाज दाबल्यासारखा आला, एवढा काही चांगला आला नाही. तरी पण आवडलं तर नक्की कमेंटमध्ये सांगा.